डॉक्टर कांकरिया या दाम्पत्याच्या दूरदृष्टी व अथक परिश्रमामुळे साईबनची निर्मिती झाली जिथे अनेक शतके गवतही उगवले नाही अशा खडकाळ उजाड माळ मोठ्या परिश्रमाने पाणी अडवा पाणी जिरवा या तत्वाचा अवलंब करून शंभर एकरवर वनराई वनराय उभी केली याचा आम्हाला नगरकरांना अभिमान आहे असे गौरवोद्गार सुप्रसिद्ध चित्रकार प्रमोद कांबळे यांनी काढलेत प्रसंग होता साईबन मध्ये हुरडा महोत्सवाचा शुभारंभ या हुरडा महोत्सवाच्या रांजन व भट्टीचे पूजन गुंडेगावचे भापकर गुरुजी यांच्या शुभ हस्ते साईबनच्या निसर्गरम्य वातावरणात करण्यात आले या प्रसंगी प्रमोद दादा मोरे सुप्रसिद्ध चित्रकार प्रमोद कांबळे सी ए रमेश फिरोदिया रोटरीचे माजी अध्यक्ष माधव देशमुख कौशिक कोठारी महावीर मेहेर दीपक गुजराती आदी मान्यवर उपस्थित होते हुरडा पार्टीचे आकर्षक पॅकेज उपलब्ध असून सहकुटुंब हुरडा नाश्ता जेवण व साईबांच्या ॲक्टिव्हिटीज बोटिंग नक्षत्र उद्यान बिनबादल बरसात लाईन पपेट शो बटरफ्लाय गार्डन अशा बऱ्याच गोष्टींचा आनंद पर्यटकांना घेता येईल व शालेय सहलींना विशेष सवलत देण्यात येते अशी माहिती साईबनचे मॅनेजर सतीश शिंदे व बाबासाहेब शेवाळ यांनी दिली आहे त्यासाठी संपर्क क्रमांक नऊ एक एक दोन दोन आठ आठ सहा दोन दोन किंवा नऊ शून्य नऊ सहा सहा तीन नऊ तीन सहा आठ या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे साईबन परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे आज दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी कुर्डा महोत्सवाची सुरुवात इथे झालेली आहे शुभारंभ झालेला आहे आणि आदरणीय भापकर गुरुजी सर प्रमोदजी मोरे सर सी ए रमेशजी फिरोदिया सर प्रमोदजी कांबळे सर आणि अन्य मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा कुर्डा महोत्सवाची सुरुवात शुभारंभ झालेला आहे खरं म्हणजे अजून कुठे होर्ड्याची सुरुवात झाली नाही पण हा पहिला मिळवण्याचा मान हा साईबनला प्राप्त झालेला आहे आणि दरवर्षीच साईबनला हा पहिला महोत्सव सुरू होतो आज खूप नगरमधले सगळे सगळे सोयरे आलेले आहेत सगळी नगरकर आलेले आहेत बाहेरूनही पाहुणे आलेले आहेत नांदेड मुंबई पुणे ठाणे संभाजीनगर आणि सगळ्यांनी या हुरड्याचा आस्वाद घेतलेला आहे खरं म्हणजे हुरडा म्हणजे की आपली एक भारतीय संस्कृतीचं अगदी पारंपरिक असं खाद्य आहे अत्यंत कोळा असलेला लुसलुसीत असलेला स्वादिष्ट असलेला मधुर असलेला हा हुरडा खाल्ल्यानंतर आपल्या शरीरातले प्रोटीन्स विटॅमिन्स मिनरल्स याची पण वाढ होते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हा आता उत्तम असा आहे आणि यामुळे कसं होतं की अनेक परिवारातील अनेक लोक एकत्र येतात आणि एक, एक एकोपा ज्याच्यामुळे निर्माण होतो एकत्र येण्याची संस्कृती ज्याच्यामध्ये निर्माण होते आपलेपणा ओलावा ज्याच्यातून निर्माण होता असा हा हुरडा महोत्सव आहे आणि या हुरडा महोत्सवाची सुरुवात इथे झालेली आणि फक्त हुरडा नाही या महोत्सवामध्ये आपल्याला माहिती आहे बोटिंग इथे आहे जीप लाईन आहे मेडिटेशनचं सेंटर इथे आहे नक्षत्र उद्यान इथे आहे पपेट शो इथे आहे साईबाबांचं सानिध्य इथे आहे तर याच्यासोबत ती रेवडी म्हणा किंवा वेगवेगळ्या वेग प्रकारचं पेरू म्हणा या सगळ्या गोष्टी इथे एकत्रित इथे उपलब्ध आहेत त्या सगळ्याचा आनंद सर्वांनी घ्यावा अशी विनंती मी आपल्याला करते आणि सगळ्यांना आग्रहपूर्वक निमंत्रण देते की आपण जरूर साईबनला भेट द्यावी कुर्डा महोत्सवामध्ये सहभाग घेवावं आणि साईबंच्या कृषी पर्यटनाचा आणि अन्य सगळ्याचाही आनंद घ्यावा ही विनंती धन्यवाद नमस्कार नो नोव्हेंबर महिना म्हटलं की थंडीची सुरुवात नुकतीच झालेली असते आणि कुरड्याचं जे आहे चाहूल लागते कुरडा हा एक संस्कृती आहे कुरडा महोत्सव ही आपण एकत्र येण्याचा आपल्याचा मैत्रीचं आपल्याला जे म्हणतो ना की बाहेर निसर्गरम्य ठिकाणी जाऊन मित्रांबरोबर एक छान दिवस घालवण्याची संधी मिळते साईबरमध्ये अनेक वर्षापासून हा होरडा महोत्सव चौदा नोव्हेंबरच्या आसपास जगातला पहिला हुरडा आपण नेहमी असं म्हणतो कारण अन्य ठिकाणी हुरडा हा बारा पंधरा नोव्हें डिसेंबरला सुरू होतो आपल्या इथे आपण नियोजन करून तो चौदा नोव्हेंबरला सुरू करतो चौदा नोव्हेंबरला का तो बालदिन तर आहेच आहे पण तो माझा वाढदिवस पण आहे आणि त्या निमित्ताने आपल्या सगळ्या मित्रांना नातेकांना आपण साईबंदा बोलवतो आणि त्यांच्यावर एक छान दिवस घालवतो त्यांनाही निसर्ग काय का की चांगला अनुभव मिळतो आणि हुरड्या जो आहे त्याची लदत जी आहे ती त्यांना साकारायला मिळते तर मित्रांनो आता हुरडा महोत्सव सुरू झालेला आहे तर साईबंदा आपण आपल्या मित्रांसह नातेवाईकांसह आपल्या सगळ्यांच म्हणजे काय म्हणतात सहपरिवार त्या निसर्गाचा आनंद घ्या जसं साईबंद नुसतं कृषी पर्यटन केंद्र आहे असं नाही तर साईबंदमध्ये तुम्हाला अनेक छान छान गोष्टी बघायला मिळतील त्यामध्ये विशेष करून लहान मुलांना जे आहे त्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही बोटिंग आहे पपेट शो आहे त्यानंतर ता सीप लाईन आहे रेन डान्स आहे अशा काही करमणुकीच्याही गोष्टी तिथे ठेवलेल्या आहेत आणि मोठ्यांसाठीसुद्धा तुम्हाला थोडंसं ट्रेकिंग आहे सनसेट पॉईंट आहे मेडिटेशन आहे असं बऱ्याचशा गोष्टी तिथे आहेत तिथे इतिहास इतिहाससुद्धा आहे त्यामुळे तुम्हाला तिथे प्रेरणा मिळेल बटरफ्लाय गार्डन आहे जिथे तुम्हाला वेगवेगळ्या बटरफ्लाईज उडताना बघायला मिळतील पेट्स लव हा एक नवीन संकल्पना आम्ही साईबांमध्ये राबवलेली आहे तिथे तुम्हाला वेगवेगळे प्राणी पक्षी प्रत्यक्ष तुम्हाला तिथे आतमध्ये जाऊन त्यांच्यावर खेळता येतो तुम्ही त्यांना चारा खाऊ घालता खाऊ खाऊ घालता ते तुमच्यावर खेळतात आणि ही संकल्पना जी आपण पक्ष्यांना नेहमी कुठेतरी पिंजऱ्यात बघतो त्यापेक्षा तुम्ही पक्ष्यांमध्ये खेळतात आणि ते तुमच्याशी ससे म्हणा किंवा जे असे आहेत मेंढ्या म्हणा तुमच्याबरोबर जे आहेत हे ते उड्या मारतात का याचा एक वेगळा अनुभव मिळतो तर ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आपण साहेबांना नक्की सहकुटुंब सहपरिवारे आणि इष्ट मित्रांसह सगळ्या मित्रांनाही घेऊन या आपल्या शाळेच्या सहलींना घेऊन या कारण शाळेच्या सहलींना अतिशय उत्तम असं ठिकाण तर नमस्कार आणि तुम्हाला येणारं जे हे कृषी वर्ष आहे हे सगळ्यांना आनंददायी जायचं एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करतो जय हिंद